आत्ताची सर्वात मोठी बातमी. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी मोठा राजकीय डाव टाकला असून अपक्ष उमेदवार अभिजित दरेकर यांनी थेट भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दर्शवला आहे.
आज अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या युतीचं विकास काम, विकास गती आणि वातावरण पाहून आमदार संग्रामभैया जगताप यांच्या पुढाकाराने अपक्ष उमेदवार माननीय श्री अभिजितजी दरेकर यांनी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि विशेषतः आमच्या त्या प्रभागामध्ये सर्वसाधारण पुरुष या जागेवर उभे असलेले भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर श्री ऋग्वेदजी गद्दे यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केल्याबद्दल आमच्या या महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीच्या परिवारामध्ये आम्ही अभिजित दरेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं परिवारामध्ये स्वागत करतो आणि त्यांनी दिलेला हा पाठिंबा हा अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी आहे.